नमस्कार, आज मी बनवणार आहे तिळगुळाची वडी. तिळगुळाची वडी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे भाजून साल काढून घेतले आहे. त्यानंतर एक वाटी किसलेलं खोबरं भाजून घेतलं आहे. दोन वाट्या तीळ भाजून घेतले आहे. त्यानंतर वडी बनवण्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. कढई छान गरम झाली की त्यात तीन वाटी गूळ किसून किंवा चिरून घालायचा. कढई छान गरम झाली आहे. आता मी ह्यात गूळ घालून घेते. त्यानंतर ह्यात दोन मोठे चमचे तेल किंवा तूप घालायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ पूर्ण वितळला गेला पाहिजे. गूळ पूर्ण वितळला आहे. आता मी हे पाच ते दहा मिनटं छान शिजवून घेणार. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, नाहीतर गूळ करपू शकतो. हे व्यवस्थित हलवत राहायचं आहे. त्यानंतर पाच ते दहा मिनिटांनी मी इथे अर्धा चमचा विलायची पावडर घातली आहे. आता हे परत दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता हे छान शिजलं आहे. त्यात मी पाव चमचा खाण्याचा सोडा घातला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा घातल्याने वड्या खूप छान खुसखुशीत होतात. सोडा घातल्यानंतर फक्त एक मिनिट शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर गुळाचा कलर चेंज होतो. गूळ छान शिजला आहे. त्यानंतर मी इथे भाजलेली तीळ मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतली आहे, ती घालायची. त्यानंतर शेंगदाणे पण मी जाडसर वाटून घेतले आहे, ते घालायचे. त्यानंतर भाजलेलं खोबरं मिक्सरला जाडसर बारीक करून घेतलं होतं, ते घालायचं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं एकजीव करायचं. त्यानंतर हे पाच मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. हे सारखं हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, नाहीतर गूळ करपतो. आता हे व्यवस्थित शिजलं आहे. मी इथे ताट घेतलं आहे, त्याला तेल लावून घेतलं आहे किंवा तूप लावलं तरीही चालेल. आता मी हे याच्यात काढून घेते. हे गरम गरमच काढून घ्यायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित ताटात पसरवून घ्यायचं. हे गरम गरमच पसरवून घ्यायचं.
ह्या पद्धतीने व्यवस्थित पूर्ण ताटात पसरवून घ्यायचं आहे. आता मी याच्या वड्या करून घेते. हव्या तशा छोट्या किंवा मोठ्या ह्या पद्धतीने वड्या करून घ्यायच्या आहेत. हे गरम असल्यामुळे थोडंसं चिकटतं, थंड झाल्यावर हे व्यवस्थित होतं. या पद्धतीने मी इथं वड्या करून घेतल्या आहे. थंड झाल्यावर परत एकदा सुरीने किंवा पिझ्झा कटरने वड्या व्यवस्थित कट करून घ्यायच्या आहेत. आता हे छान थंड झालं आहे. थंड झाल्यानंतर ह्या वड्या काढून घ्यायच्या. आता मी ह्या वड्या काढून घेते. ताटाला तेल किंवा तूप लावल्यामुळे वड्या सहज निघतात, अजिबात चिकटत नाहीत. या पद्धतीने वड्या तयार आहेत. ह्या पद्धतीने वड्या खूप छान होतात, खुसखुशीत होतात आणि कुरकुरीत होतात. नक्की करून पहा, चवीला खूप छान होतात आणि खूप पटकन बनून तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.